नमस्कार मित्रांनो, welcome. आपण पाहणार आहोत जीवनाचे कटू सत्य. पैसा महत्त्वाचा नसतो हे सगळ्यात चुकीचे वाक्य आहे, कारण पैसे असल्यावर जगातील पंच्याण्णव टक्के समस्या आरामात सुटतात. तुमच्याकडे पैसा असेल तर तुमच्या चुका देखील लोक माफ करतात, पण गरीब असाल तर तुमच्या गुणांचाही काही उपयोग होणार नाही. तुमच्या यशानंतर तुमच्यावर प्रेम करणाऱ्यांची संख्या वाढते, पण मुश्किल काळात सोबत असणाऱ्या लोकांची संख्या उघड होते. वाईट काळासाठी नेहमी तयारी ठेवा, कारण प्रत्येक वेळ सारखी नसते. तुमच्या माणुसकीपेक्षा तुमच्या स्थितीला लोक जास्त महत्त्व देतात. तुम्ही कितीही चांगले असलात तरी लोक त्यांच्या गरजेनुसार तुमची व्याख्या करतात. ज्यांना आपण वेळ देतो तेच कधी कधी आपल्या वेळेला किंमत सुद्धा देत नाहीत. काही गोष्टी कितीही चुकीच्या असल्या तरी त्या सामर्थ्यवान लोकांसाठी न्याय्य ठरतात. समाज तुमच्यावर प्रेम करतो तोपर्यंतच, जोपर्यंत तुम्ही त्यांच्या चौकटीत बसता. माणसाला त्याच्या गरजेपुरतं वापरलं जातं आणि मग विसरलं जातं. प्रत्येक गोष्टीला शेवट हा असतोच. इज्जत, प्रसिद्धी, पैसा, आनंद ह्यातली कुठलीच गोष्ट तुमच्याकडे आयुष्यभर नसेल. आज ज्या जागी तुम्ही आहात, उद्या त्या जागी दुसरं कोणीतरी असेल.
आयुष्यात येणारी वाईट माणसंच तुम्हाला चांगला धडा शिकवून जातात. जे नातेवाईक तुमच्यापाशी बसून दुसऱ्याचे मापे काढत बसतात तेच दुसऱ्याकडे जाऊन तुमची मापे काढतात. त्यामुळे अशा नातेवाईकांना थारा देऊ नका. तुम्ही जेवढे प्रामाणिक तेवढे लोक तुमचा जास्त फायदा उचलणार. तुमचा वाईट काळ हा सर्वात मोठा गुरु असतो. जवळचं कोण, परकं कोण हे तुमचा वाईट काळच माहिती करून देत असतो. येताना तुम्ही खाली हात आला आणि जाताना सुद्धा तुम्ही खाली हातच जाणार आहात. हे जग स्वार्थी आहे. बऱ्याच लोकांना फक्त आपल्याकडून काय मिळेल किंवा त्यातून त्यांना कोणत्या प्रकारे फायदा होऊ शकेल यातच त्यांना रस असतो. आपल्या आयुष्यातील सर्वात कठीण काळात तुम्ही एकटे राहाल आणि ही वेळ तुम्हाला हुशार, प्रौढ आणि निर्भय बनवेल. आपल्याकडे पैशावरून माणसाची किंमत ठरवली जाते. आपण नेहमी मित्रांवर अवलंबून राहू शकत नाही.
तुम्ही कितीही चांगले वागा, कोणाच्या न कोणाच्या मध्ये तुम्ही वाईटच असता. बहीण भावंडे किती चांगली आहेत याची प्रचिती वाटणी होताना येते. जेव्हा तुम्ही यशस्वी नसता तेव्हा लोक तुमच्यावर हसतात. जेव्हा तुम्ही यशस्वी होता तेव्हा लोक तुमचा हेवा करतात. व्यवहारी लोक हे जास्त सुखी आणि समृद्ध आयुष्य जगतात. मृत्यू कधीही येऊ शकतो, क्षणभंगूर आहे जीवन. त्यामुळं आजचा दिवस जो आपल्याला देवाने दिला आहे तो आनंदाने घालवणं अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हे काही कटू सत्य आपण पाहिली. कटू आहेत पण ही सत्य होती. आपल्याला ऐकायला पाहायला आवडत नाहीत, पण हे सत्य आहेत मित्रांनो. त्यामुळं बऱ्याचशा गोष्टी आपल्याला असं नसावं असं वाटतं, पण त्या गोष्टी समाजात आपण खूप वेळा जवळून पाहत असतो. तुम्हाला ह्यातला कुठला मुद्दा जास्त पटला मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, किंवा अजून काही कटू सत्य तुम्हाला सुचत असतील तर मला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा मित्रांनो. Thank you so much मित्रांनो. ह्या व्हिडिओला तुम्ही पाहिलात, प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला. Thank you so much मित्रांनो. Thank you.